The cat sat on नमस्कार मी माधुरी सोंटक्या स्वागत करते तुमचं माझ्या परिवारासोबत आपला आणखी एक नवीन व्हिडिओ मध्ये तर कसे आहेत सगळे सगळे मस्त दर्शनाला तर आम्ही आज लाखवाडीला चाललो दर्शनाला आणि ते पण फॅमिली सोबत तर चला आज आम्ही लाखडवाडी तुम्हाला दाखवते आणि आम्ही काय काय एन्जॉय करतो ते पण दाखवते पण त्या अगोदर तुम्हाला सर्व काय करत आहे ते पण दाखवते पण त्या अगोदर चॅनल वर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकन ला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा चला तर सुरुवात मस्त पैकी सर्व तयार होऊन आम्ही मस्त ट्रिपला जेवणाचं वगैरे घेऊन चाललो सोबत आणि परी दिदी सोमू मस्त तयार होऊन आलेले आहेत आणि कोणी खडचे बाबा बसलेले आहेत आणि आई परत आमच्या आतमध्ये तर असं प्रकारे मस्त आम्ही तयार होऊन निघालो

लाखणवाडी खूप छान झालं मस्त अन्न झालं आता मस्त दर्शन वगैरे झाले आहे आता आम्ही धुनीवर जाणार आहे तर हे बघू शकता लाखनवाडीचं मंदिर फोटो निघा

लंका हना भरत बाबा जा भैया सोबत जा परी परीच्या गावामध्ये आलेली आहे मूळ गावी खात चला येऊ तुमचं नाव नाही सांगत मला तू छोटे मॅडम माई मी याच्यात लवंगार काढून दर्शन वगैरे करून आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे कारण की आज आम्हाला खूप जास्त वेळ झालाय जा जेवण करायला पण इट्स ओके आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे मस्त आणि माझ्या पिऊला च...

Yay! <laughs> <laughs> <tomorrow> <immediacy> bye bye, Lachanwari. Bye bye, Lachanwari. Bye bye, Lakan Ruddy. Bye Lachanwari. Bye <clears> bye, <inaudible> <sighs> Bye <inaudible> आता इथं सर्वांच डिस्कशन चालू आहे आता पाच वाजले पण अजून काही आम्ही जेवण केलं नाही तर कुठं जेवायचं कुठं जेवायचं आता आम्ही शोधत आहे रोडनं कारण की आम्हाला जेवायचं वावरत की मस्त पैकी गावराणी स्टाईल न, गावरा न। <laughs> आता इथं जर माझ्या रिश्तेदाराचा वावर असत मी म्हटलं असत बाबा इथं आम्ही जेवाले स्वयंपाक करून ठेव हो। पाय आम्हाला आमची जागा मिळाली नाही जेवण करायची मस्त इथं पैकी आता आम्हाला जागाच नव्हती मिळत जेवायला पण आता मस्तपैकी जागा मिळालेली आहे आणि ते चिंची खाली जागा आहे असं बघू शकता तुम्ही किती सुंदर असा व्ह्यू आहे इथे आता इथे तर आमचे चार पाच रील्स तर बनतातच हाय व्ह्यू की आता जागा शोधली आम्ही गुरुवंत महाराज

हेटा ये जेवण वगैरे झालेले आहे आता मी सर्व आगरूज वगैरे ठेवून देते परीला बाबा ओरडले आता परीला तुम्हाला असं नाही कळलं आता परीला हा हा हो हो तर मस्त आता आम्ही जेवण केलं आणि मस्त तीन रील्स बनवल्या त्या रील्स तुम्हाला इंस्टाग्राम वर पाहायला मिळणार आता थोडस हजम झालं ना आता चालू आम्ही घरी तर घेऊन घ्या सगळ्या बाय